नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात बिळूर या गावात गुरबसू कल्लाप्पा भाविकट्टी, राहणार बिळूर, तालुका जत यांच्या नावे असलेली जमीन गट नंबर दोनशे एकोणऐंशी यांनी तुरेच्या शेतामध्ये गांजा लागवड केली अशी माहिती गोपनीय वाहिदा मुल्ला मार्फत मिळाली होती. चार ते सहा फूट उंचीची झाडे जोपासली होती. मुद्देमाल सत्तेचाळीस लाख तेवीस हजार चारशे रुपये. गांजाची हिरव्या रंगाची, ओलसर पानाची व उग्र वासाची लहान मोठी चार ते पाच फूट उंचीचे झाडे कडथ्यामध्ये तुकडे करून प्लास्टिकच्या एकोणतीस पोथ्यामध्ये भरून प्रत्येकी पोथ्याचे वजन केले असता एकूण वजन चारशे बहात्तर किलो तीनशे त्रेचाळीस ग्राम असली प्रत्येकी किलो दहा हजार रुपये याची किंमत केली जाते.
यार, त्याला थांबवा, ते शूटिंग चालू आहे.
ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगेसह अपर पोलीस अधीक्षक सांगली श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सूरज बिजली, पोलीस उपनिरीक्षक जीवन कांबळे, विशंबर पोटे परिवार पोलीस निरीक्षक यांनी फौजफाटा घेऊन कारवाई केली. राजू सावंत, वाहिद मुल्ला, विनोद सकटे, सागर करांडे, श्रीनाथ एकसंगे, निरंजन शिंदे या सर्वांनी चार ते सहा फूट उंचीची गांजाची झाडे उपसून काढण्यात आली. या एका कारवाई नंतर थांबले नाहीत. त्याच दिवशी मारुती रामा रुपनर, वय वर्ष त्रेसष्ट, राहणार डोरली, तालुका जत यांच्या मालकीची जमीन गट नंबर तीनशे एकोणसत्तर मधील मक्याच्या पिकाच्या बांधावर तीनशे त्र्याहत्तर मधील सहा लाख रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आणि कारवाई करण्यात आली. अशा अवैध धंद्यास कारवाई केलीस कोणी पोलिसाकडे मान वळून बघणार नाही आणि अशी पोलीस आणि अधिकाऱ्यांचं सांगली जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे. सॅल्यूट आहे. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका. नमस्कार.